शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जिल्ह्यातील अनुदानित आणि अंशतः अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यासाठी अधिक्षक वेतन पथक यांची महत्त्वाची सूचना. सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील वैद्यकीय देयके, थकीत देयके, सातवा वेतन आयोगाचे तिसरा व चौथा हप्त्याचे देयकाचा चेक जिल्हा कोषागार कार्यालयातून प्राप्त झालेला आहे. तरी सदरचे अनुदान आज किंवा उद्यापर्यंत संबंधित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असे आवाहन अधिक्षक वेतन पथक प्राथमिक यांनी केलेला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहे एप्रिल दोन हजार चोवीस अदा मे दोन हजार चोवीसचे नियमित वेतन देयके आज जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करण्याची कार्यवाही करण्यात येईल, याचीही नोंद घेण्यात यावी, असेही विठ्ठल ढेपे, अधिक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी माहिती दिली आहे. माहे एप्रिल दोन हजार चोवीस अदा मे दोन हजार चोवीसचे वेतन जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन खात्यावर दोन मे दोन हजार चोवीस ते चार मे दोन हजार चोवीस या कालावधीत जमा होण्याची शक्यता आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.